हॅलो फ्रेंड्स, आज मी तुमच्यासोबत भरलेल्या वांग्याची रेसिपी शेअर करणार आहे. तर त्यासाठी सगळ्यात आधी गरम कढईमध्ये तेल, त्याच्यामध्ये जिरे, मोहरे आणि कांदा एकदम लालसर होईपर्यंत असा भाजून घ्या. त्यानंतर त्यामध्ये ठेचलेला लसण टाकून घ्या. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे कांदा हा खूप जास्त असा लाल लाल तळला गेला पाहिजे. त्यानंतर त्यामध्ये सुके मसाले जसं की हळद, चटणी, थोडासा काळा घरचा मसाला किंवा तुम्ही जोही मसाला वापरता तो टाकून ते चांगलं छान परतून घ्या. त्यानंतर त्यामध्ये 2 ते 3 चम्मच शेंगदाण्याचा कूट घाला आणि भाजलेल्या खोबऱ्याचा एक लाल लाल खोबरं भाजतो ना तसा एक किस मी तयार करून ठेवते, तोही घालून घ्या. त्यानंतर ते सगळं मिश्रण काही व्हिडिओमध्ये दाखवले तसं दिसेल त्यामध्ये. त्यानंतर शेवटी कोथिंबीर आणि मीठ घाला आणि पुन्हा एकदा छान असं परता. त्यानंतर स्वच्छ धुवून वांगे चिरून घेतलेली आहेत, त्यामध्ये तो सुका मसाला हा चांगला भरून घ्या. त्यानंतर गरम कढईमध्ये तेल गरम झालं की त्यामध्ये ते वांगे थोडेसे जिरे टाकून सोडून घ्या आणि एक 5 ते 10 मिनटासाठी तुम्ही ते वांगे चांगले असे शिजू द्या. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे वरतून सगळा राहिलेला मसाला हा टाकून घ्यायचा आणि नंतर वांगे मऊ झाले की त्यामध्ये गरम गरम पाणी हे सोडून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता भाजी किती छान दिसत आहे. जशी दिसते तशीच ही भाजी खूप छान लागते. नक्की ट्राय करा. Thanks for watching.